बघू शकता आता म्हणा बोनी झालेली आहे पहिले वावीची चांगली दणकी. मासा माशा मासा एक तिसरा पकडला एक कत्री बोनी कामच करले पच्चीस. नमस्कार मित्रांनो, अमित पाटील यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो आज झालेलो आम्ही मासे पकडायला आणि बघू शकता आपल्यासोबत मामा आहेत. आज बघू मासे किती भेटतात आणि बरेच दिवसातून मासे पकडायला आले आम्ही, ते पण आपले गावठी गालांच्या वरती गुंतवणार आहे.
मामा वळखाचा नाही मामा.
आणि मामाला वल वल वलकत असेल तुम्ही, कारण का खदानीवरती आपले मासे पकडायला होतेच, तेव्हा मामाने आपल्यासोबत मासे भर भरपूर पकडून दिलेले आपल्याला. तर आज पण किती पकडून देतात बघू आपण. चला तर मग आता मासे पकडूया आपण पण. काहीच बघू शकता आता म्हणा बोनी झालेली आहे पहिले वावीची चांगली दणकी. मामाने काम पच्चीस केले आणि सुरुवात झालेली आहे आता मासं गुतवाला. बघू शकता आज आपल्यासोबत मामा आहे आणि त्यांचा पार्टनर आहे मस्त. काय नाव तुमचा? विसरलो नावच.
नरेश
गणेश गणेश नरेश, सॉरी नरेश भाऊ आहे आपल्यासोबत.
नरेश नरेश
बघू आज मासं किती भेटेल आपल्याला, भेटेल ना?
भेटतील भेटतील.
आणि एकदम गावठी पद्धतीने मासं पकडणार आम्ही. हे बघू शकता आमचे गल घरात बनवलेले आहेत सगळे. काम पच्चीस कामच डेंजर. चलो वाव का राहता तिला
सोड ना चालायचा काय चावाला
चावला ना चावणार
काम झाला फिट
एकदम फिटके.
ठीक.
चला मी तर आता आपण पण गल टाकले, आपल्याला पण काही भेटतं का बघू आता. बघू भेटला तर. आणि जवळजवळ सहा सात गल टाकले आणि इकडे पण बघू शकता सुरुवात मस्त आले. वाव पकडले पहिलीच गावठी वाव आपले.
लागला
दुसरा पण लागले, कुठे लागले बघू दे जरा.
हे बघ चालवला बघ मधला केले वया
गेली बघ घालवला हा सोबत.
मासे आलेले आहेत बघा.
चला दुसरा एक काला मासा घडलेला मामाने. मामाचा हातला की अगं मामा काही पण बोला तुम्ही. एक पहिली वाव, दुसरा काला मासा, क्या बात आहे. आम्हाला एक पण ना लाग मित्रांनो. इकडे बघा अजून
लागल लागल सबर करो.
आम्हाला सबर करू सांगतो, सबर करू फल मिठा होत आहे
मासा आता काय ना ते बघत राहील
आपल्याला काहीच ना.
मामाच्या हाताला जादू आहे का? कोणाला मासं पकडायचं असेल
मामाच्या हाताला ना, हाताला माझ्या यादव आहे.
ना, मामाच्या हाताला जादू. मामाने सुरुवात केली. मा कोण ना कोणाला पण मासं पकडायचं असतील मामाला सोबत घेऊन जा.
दादा साप मिली ना इथं.
अर्ध मासं मामाला, अर्ध मासं तुम्हाला. कुठं पण या ना, कुठं ना सांगा, कमेंट करा आम्हाला का मामाला आमच्यासोबत मासं पकडायला पाठवा, पाठवू लगेच ना.
अरे जोडीदार पण आहे बोललो.
त्यांचं पार्टनर पण आहे सोबत, तुम्हाला पाहिजे तेवढे मासं काढून देतील. चला मित्रांनो, नुसते माशा मासा माशा मासा. हे तिसरा पकडला एक कत्री बोणी. जेव्हा मामा ठेव, मामा ठेव, कार कार कार. बघू मित्रांनो अजून किती भेटन आपल्या, कारण माशांचं भरपूरच बोणी. सुरुवात एक नंबर बोणी आमची. चार पाच झलत जागच पाच मिनिटाच्या आतमध्ये जवळजवळ सहा सात गलटकल्यान. अजून बघू किती मासे भेटतान. आज काम पच्चीस करून घरात जाणार, कारण बऱ्याच दिवसांच्या माशांना आल्या. ये जोरान तरी ये बरं पाण्याला. बघ ना, नुसता वेजवाला येतं. साधन कसला मोठा करलाय, कामच पच्चीस जवळजवळ एक किलोचा मित्रांनो कालामासा कामच करला का दादाने. सगळ्यांचं कत्री बोणे केल्या का तुम्ही. थांब जरा, थांब, दाखव जरा. एकच नंबर आहे. साईज पण कसली डेंजर बघा ना. अर्वा जरा, अर्वा जरा असा काठी ठेव खाली.
टाका मारे.
नाव आणणार काटा कुठं आवरो पकडला आपण, काटा न मारला आता काटा मारेल. <laughs> काटा मारला तर बोट मारील, हात मारील. आपण नवीन हात बसू डॉक्टर का जाऊ. खतरनाक आहे मित्रांनो, बघू शकता. पहिले पाण्याचा पहिलाच मासा खातो ना आपण, यावर्षी वलगम पण नाही घाली आम्ही. असती दुसरा एक लागले आहे, दुसरा एक लागले. Will will बघ कसली करत. हा तो कसला मोठा <laughs> माझ्या अंगावर जामच मोठा हा. यो बघ मासा यो कारा लागा लागल्या राशी फटाफट लागतात नाही. हिचा मासा खारीचा ना नाही हो.
नाही मासा.
जवळजवळ आठ गल टाकल्यान. काय बोलता?
बरोबर चांगला सांभाळतो ना.
हो ना, इथे एक गल ना म्हणा थांबलं ना, एक पण गुत ना. हो, वाट बघून दमलो, आता लागल आता लागल. तुम्ही तर सुरुवात केली पण पहिले आल्या पण पाचच मिनिटां पाच सहा करलं. यो दुसरा एक मित्रांनो आला, न्याला न्याला आमच्या गावात. हे बघा मित्रांनो कसला एकशे एक साईजच आली, एकशे एक एकशे एक साईज, पावशे आहे अर्धा किलो. तुम्ही पण वाट बघता राशा कारू का नको कारू का नको, का सोडता का याला ठेवता?
राहू दे ना,
राहू दे, ठेवा त्याला मग, नाही तर आवरा वारकांना जमणार आपल्याला ना.
बरं आहे तो, राहून दे.
कौलदा
बारका आहे पण बरं आहे, राहून दे.
ना, राहू दे. एक सोरला ना, याच्यापेक्षा बारका होता तो थोडासा, त्याला पण लागले कांडा. हे कानाचं बनवलं पिसाच नाही कण लिहिलं
हम्म आणलेलं ना ते माझी बंदर प्लास्टिक.
प्लास्टिकच ना, ना आपल्या घरचं थर्माकोलचं. मस्त साईज आहे, चल राहू दे, ठेव ठेव. लागले बघ इथं पण लागले मामा, मनाच ना लागा एक पण अजून बोनी पण नाही झाली म्हणा. न्याला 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 थांबला. आयच्या गावांना जसं का दीड दोन किलो जा बरोबर दोन.
नको ताप झाला.
तिसरा तिसरा वन.
तू तिकडे काढ शूटिंग, इकडे माझी गावात गेले का उचल काढ आणि तूच काढ तिकडे.
न्याला न्याला काही ना झाला. इथं मला एक पण नाही भेटाच, मला एक नाही आला अजून.
हा तुला नसून तू आपल्या शूटिंग काढायचं काम कर. हा त्याला तो त्याच्या तोंडानच गेला होता.
तुम्ही शिका ना, इथं माझ्या तोंडांना खाली अजून
लागल घे तुला
काही ना. मामाने करला काम पच्चीस.
काही ना अर्धा किलो हो मामा.
हम्म.
बघू शकता कसला भारी आहे काम. पच्चीस होत आले जवळजवळ, भेटला म्हणा दोन एक किलो झालेलेच मासा. आता तुम्हाला नंतर दाखवीनच किती भेटल्या.
हा सर, सगळं दाखवू नंतर आम्ही तुम्हाला,
आता दाखवीत ना, नंतर दाखवतो घरात जाताना.
तर दाखवू आम्ही तुम्हाला.
आता दाखवलं तर गुतणार ना मानावर असते. मार काटा मामाचे
नको.
का कसला सुमडी मासा लागता का आपल्याला, तेव्हा मासे भेटतात. नुसतं धावपळ बोलविलून जास्त फायदा ना. मामा बघा कसं सुमडी बसून एकदम चूप चिरी चूप राहायला लागतं तेव्हा मासे भेटतात. आता एक पण नाही भेटत मला तर अजून अर्धा एक तास झाला, एक पण बोवणीचा पण नाही भेटला. तर अजून मामाने जवळ दोन अडीच किलो मासं पकडलं, मला एक पण नाही भेटला. पश्चाताप व्हायला लागला डोक्याला मामा यांच्याबरोबर येऊन काही फायदा ना माझा आता. आणि मामा बोलतो एकदम गप्प बस, कुकू पण नको. मग आता कुकू पण नको ना, आता मुका व्हायचं दौऱ्यान. मामा असा करतो ना धनभ मासं हल्ली गल तासात ठेवली मिनिमम पाण्यात टाकून एक तास झाला करलाच ना अजून. चला अजून बघू दोन तीन तास होत आपल्याला भेटला तर तुम्हाला दाखवीन. कारण का मामा साहेब मासं जाम पकडला आपलं, एक पण ना बोनी पण असं अल्यासारखे पण असं वाटलं ना, पण मासं भेटल्या ना. बघू आता भेटलं तर आपल्याला. बघू शकता आपला कान्हा गांडूळ लावल्या ना, गांडूळ गांडूलच ना तो वालत आहे, गांडलाय
गणला.
गांडलांवरती मासं गुतत आवाज.
तुम्ही काय बोलत, तुम्ही बोला काय बोलत असेल तर कमेंट करून सांगा आम्हाला.
आपण गांडूलच बोलतो, शेंग का त्यातले गांडूल नाही
हा
ना. म्हणा एक पण ना मनात एक पण नाही भेटा अजून. नुसतं गांडला का पोचा काम केले. बघू आता टेकले दुसऱ्यांदा, दुसऱ्यांदा म्हणजे पाचव्यांदा झाली, पण मासा काही अजून भेटला ना. यायचं काम पच्चीस केले मामाने दोघांनी पण, पण आपण बघता वाट येईल. बघू शकता आम्हाला शांताराम मासा भेटले.
शांताराम आहे त्याचं नाव शांताराम.
मित्रांनो सांगायला कमेंटमध्ये तुमच्याकडे काय बोलता, आमच्याकडे शांताराम बोलतो याला, शांताराम मासा. मामा तुमचे काय बोलतो याला?
हा आमच्याकडे शांताराम बोलताय, आता तुमच्याकडे काय बोलताय ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. त्याच्याकडे शांतारामच बोलतात. आमच्याकडे शांताराम बोलताय, तुमच्याकडे काय बोलताय?
ठेवता का सोडता याला? ठेवा चवीला भारी.
रास्ता राहतील तो इकडे.
तो रा तो पण उड्या मारायला लागला. मी तर बघू शकता बरेच टायम बोनी केलेली मी
हा अच्छा.
जवळजवळ पावशेर आता भेटले आहे का चांगलं काम पच्चीस केले आहे. यांच्यापेक्षा डबल मोठा याही शांताराम मासा केलेला, आपण काला मासा करले.
हा
बघू शकता
बऱ्याच टायमाशा काढले दादानी मासा.
बरेच टायमाच्या जवळजवळ एक तासान करले आहे का मी. आता बोनी झाली माझी.
हा पकड मला काय.
मामा साहेब दोन तीन किलो पकडल्यावर चला अजून बघू आता किती भेटतं आपल्याला. हे एक तर करले आता
म्हणजे टाइम म्हणजे टायमान का ना असं
टायमिंग का ना असं, पण दणक्या करल्या का सगळ्यांना मोठा. मित्रांनो लागोपाठ दुसरा एक करले चांगला दणक्या. आता काम झाले आपला दन दना दन चांगला माकले. अगं चिकला नाही मामा, जरा याला टाक पहिले, याला टाक. बघू शकता. आणि मासं भरपूर भेटले ना आता. काम पच्चीस लागोपाठ दोन कडलं. शांताराम मासा गुतला दिशा लाख लागली आम्हाला. दन दनादन करलं दोन पटापट. आणि पावसाचा ना आता कसला कालोख घेतले बघू शकता, भरपूर कालोख घेतले पावसाने पण. शी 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 या बघ अक्का माकोला ह्याची गावात कपडे धावायला लागतील आता इथं पहिले. राशी जोरान पाऊस आला आता मित्र बघू शकता. मासाहून लागतं पण पाऊस आला मध्येच, पाऊस आला मासं लागतं कमी, छत्री येऊन लागतं मासं पण बघायला लागतं ना, गलबील लागतं तर वापस मासा काढायला नाही भेटेल पाणी आल्यावर. आयुष्यात चांगल्या आयो बघ. चल मामाने आज कामच पच्चीस केले आपला, जवळजवळ झालं तीन चार किलो मासा झाला आमचा. बघू अजून किती भेटतं. आता वाजल्यान जवळजवळ पाच वाजायला आल्यान, तर आता जास्त साडेपाच पर्यंत पकडू जाऊ घरानंतर, कारण का हल्ली आपण असे ठिकाणचे तुम्हाला जाताना रस्ता पण दाखवू कसा डेंजर रस्ता.
असं आलो आम्ही ते
दबले का? चला आत्ता खरी बोवणी झाली का आपली. तिसरा मासा आहे केले चांगला दणख्या रपाड्या काला मासा. तर आत्ता मजा आली खरी. आता तुम्हाला तीन झाला का आपलं स्वतःच ना, मामा त्यांचं दोन तीन किलो जवळजवळ त्यांचं आपण पण पाच एक मिनिटां पोहोचू आता. काम पच्चीस आहे मित्र. बघू आता बराच वेळ झालेला आणि मासं पण आता भेटत आम्हाला. जवळजवळ अर्धा तास एक पण मासा नाही भेटला. मामा बिमा एकदम शांत बसल्यान, काही नाही भेटत. तर आता बघतो अजून अर्धा एक तास वाट बघता मुकाच घरा निघता, कारण का आता जवळजवळ साडेपाच पावणे सहा पण झालं आणि पाऊस पण रिमझिम चालू, कारण पाऊस पण भरपूर चार पाच वेळा येऊन गेला जामच. तर त्याच्यामुळे अजून कटाला यायला लागला आणि अर्ध गल गुंडलून पण ठेवलं इकडं. जाऊ दे बरं आता कटाला आला तर जेमतेम चार गल आले वापरता. बघू अजून किती भेटतं. तर आता भेटले पाच दहा मिनटं एक दोन तर थांबून ना तर लगेच थांबाला घरा.
नको खाना बघ काय भर्या
तर बघू आता चला पहिले बघू मासं गुतूया पहिले.
काल नुसता काल
लगेच नरेश दादानी कडले आता एक, जाऊ दे त्याला थांबू आता पाच दहा मिनटं.
नवे दादानी
पाणी पाऊस म्हणाली रिमझिम रिमझिम आता. हा मग काढ तू तरी. चला अजून कनीसा टाइमपास आता एक ले जवळजवळ अर्धे तासांशा
आता तिकडे गेला ना मंतर म्हणे.
तिकडे गेला चुमन. मग आमच्या पण शांताराम मासा लागू दे एक, तुम्हाला गुतवलीला शांताराम तसा. <laughs> शांताराम मासा काय ना मावशीने बागला नाही शांताराम मासा कोण तुम्हाला रास मारेल घरा. हा मामा मावशी बोलले येऊ कुठला मासा आणले तुम्ही, पोरांना फसवता काही पण.
हो
चला मस्त काम झालं. आता वापस एक बरेच वेळाने अजून एक आला. चल दोन भेटला का अर्धे तासान. जाऊ मामा आता गांडूल घेऊन या लवकर. गांडला आपल्या आमच्या दादा झाले गांडला नाला आता नको आलंच जाऊ जा लवकर जा, टाईम होतं.
चल आपण जाऊया गांडल गावसाला जाऊया.
मी पण याव. चल मग गांडला ना मी पण चालले आता. चला जाऊ. आणि छत्री हो का पाणी बिणी यायला जा.
नाही इथं जायचं.
चला जाऊ गांडला आणता. चला आता चाललो गांडला आणता थोडीशी. गांडला आमची संपल्या मित्र. मी चिखला चिखलांशी यायला लागतं तर बघू किती भेटतात. चल पटापट बा काय चल फटाफट बघू शकतात. गांडला बघता आता दादा भेटल्या ना दोन तीन. लय मेहनत करायला लागतं, गावता गावता शायला लागतं. जनावरांची भीती. गेल्या टायमाला मनेरल ती चांगली डेंजर डांगर ना माझ्या रातचे चिंबोऱ्याने गेलो तो व्हिडिओ बघ ना,
हा नाही बघितलं
वाटत लागली हवा टाईट. दोघांची भावा त्याच्या खाली होता एक ढकलला तिकडे.
अजून पंधरा दिवसां परफेक्ट होतील ना.
जाऊ गांडला वापस आणली तर आता मामाने वापस गल जवळ बनलेलं होतं सोरला चालू केलं ना वापस टकताव. बघू आज भेटन का आता वापस. जवळ अर्धा पाऊण तास झाला आमचा गांडला गावसून भेटली पण थोडीशीच भेटल्या ना. बघू आता पाणीवर राशी धरून लावायची गावात ना. छत्री छत्री रेनकोट घाला ला. पाणी असं धोका देतं ना, झिरो मिनिटाने येतं ना झिरो मिनिटाने जातं. अक्का गालोक चिटकेली वरती बघा कसलं ढगलं ना मोठं. चला मित्रांनो आता आम्ही घेतल्या आणि गलबिल काढायला आणि पाऊस पण भरपूर आहे. जाऊ चला घरा, साडेसहा झालं. करा फटाफट आता. पाऊस आवरा जोराने आलाय एकदम भयंकर. कळला मामाने सगळ्या डगरिंग गांडूल घालवल्यान. चला आमचं सत्या होता आता बांधायला घेतले गाला. आठ नऊ होता ग अजून आणायचं ना. दोन माणसं शंभर घाल नुसतंच. काट्यावर कसल्या लांब होत बघू शकता. मागून भेटन का गौऱ्याला पन्नास ला एक माशेच्या काठीचा भाव डबल वाटत. हा कुठून आणल्या कुठच्या काड्या गावानच भेटन का
देखरा पनवेल
बेकरी आपल्या पनवेल. मला पण दोन तीन द्या आता. कवा येऊन याला
कधी ये
चला झालेला काम आता मस्त कडक सगळं जिथे ठेवले ना का मामा, पलात येईल.
जाऊ दे आता.
काढा ना बाहेर जरा भरू ना.
काय भरशील एवढं परत?
हो बघू शकता कसला कामच करले पच्चीस. एक एक साईज पण बघू शकता कसली डेंजर आहे. शपथ
हम्म.
बा बा
हाताने धरती नाही, टोचून घेशील ना का?
नको टोचता ना ना.
हो, आम्ही आदिवासी.
आदि आदिवासी समाजाचे आहेत आणि माशामध्ये एवढे एक्सपर्ट आहेत, चांगल्या चांगल्या ठिकाणून मासे काढतात आणि आपल्यासोबत पण आज आलेले आहेत आणि त्यांनीच कॉल करून बोलवलं, दादा मासे पकडायचे तुम्ही पण आमच्यासोबत चला. तर आज बघू शकता त्यांनी किती पकडलेले आहेत. चला मित्र आता चाललो आम्ही घरा. तुम्ही बघले असतील मासे किती आहेत भेटले आम्हाला. आणि आता जायचं तुम्हाला रस्ता दाखवता, माशांपेक्षा रस्ता किती खतरनाक आहे ते दाखवतो. चला आता फक्त तुम्ही जाऊ आता घरा मस्त आपण. बघा रस्ता कसला खतरनाक आहे. आणि मामाच्या हातानं आमचं सगळा सतक होतं ना या दादाच्या थैला ना मासा. चला पटापट. ही कसली फुलात? हा दादा हे बघ ना, हे कसलं बोंड
कसं झाड आहे रे हा?
बिबोटा ना ना बिबोटा ना ना बिबुवायचं झालं यो कसलं. बघा इकडे मित्र भोक्षी म्हणले कोणीतरी मासं पारला असेल या भोक्षीला पण. आज तू बाबा कसला झालं तो
कमला कमलाचा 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 हा.
कमलाचा म्हणजे कमलाचा म्हणजे
कळम कळम बोलतात त्याला, कळम.
हा का कलम. ओके चला पटापट.
इथून उडला तो, हे बघ.
घरोंडा कसला
हा तीन नाही तो पाक उडला ना पक्षी. तुम्ही बघू शकता.
मित्र बघू शकता अंडे आहेत कुठले तरी पक्षीचे आहेत. कुठला पक्षी आहे? लाल अंडे आहेत,
काय नाही, कुठल्या इकडे इकडे गेला
लाल गांड्याची ना ना
नाही. हम्म.
मस्त घरोंडा बनले बघा मित्र. कुठला पक्षी होता तेच माहीत ना.
दिसलाच ना पक्षी.
लाल तोच असेल ये ना ना बुलबुल बुलबुल हा बुलबुलचा असेल.
बुलबुल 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 आहे.
हा तो बुलबुलच येतो, बुलबुलची अंडी होती मित्रांनो.
बुलबुल बुलबुल
बरेच दिवसांनी आपल्याला घरटा बघायला भेटले ना अंडे.
मामाच्या मुला.
मामाचे मला मामा असेल तर क क बघायला भेटेल आपल्याला, सांगू शकत ना. राहू मामाच्या सोबत आता पाच सहा व्हिडिओ मामासोबत बनवूच आपण.
जवळजवळ मित्रांनो आम्ही दीड ते दोन किलोमीटर गाडी लांब ठेवलेली आहे. तर आता जाता तर आमची आवरी दशा होणार आहे. येताना तर तो कसं कमर कमरेच्या पाण्या पाण्याच्या, आता जाताना नवीन रस्ता कुठून आहे ते तर माहीत नाही, तर मामा नेल तिकडूनच पहिले घरा जाव. अक्का मागल्या पाय बी खतरनाक काम झाले एकदम भयंकर ना. मामासोबत यायचं म्हणजे लय डेंजर ठिकाणी नेतो मामा.
भेंडी बरोबर ठीक आहे.
भल्या भल्यांची म्हणजे जायची हिंमत नाही, आवडं खतरनाक मोसम.
तिकडे जाऊन सूर्यकांत आहे का? तिकडे जाऊन सूर्यकांत निघाला
चला पहिले जाऊ घरा आता मस्त. कुठच्या आल्या रस्ता चुकलो
कुठलं ये बरोबर आहे,
बरोबर आहे
बरोबर आहे.
असं वाटतं, कारण का फिरू फिरून आलो तिशे कुठचे घुसलेलो वाटतं आपण, पैसेच चाललेलो
आपण
आणलं चावताना एरिया बाबा. हा बघा रस्ता मित्रांनो कसला भयंकर आहे. माझ्या
काठी टाकली नाही तुम्ही काय
हो नशीब तारानाथ अरे असते पडशील.
किती नाशी सावकाश सावकाश
हा आज बायच्या गावात दगड सारली मित्रांनो. आपल्या मासं पाखराला हलकं जातं पण रस्ता ना बरोबर येणार ना.
हा
वाचलो दोन वेळा डायरेक्ट दगड होती या पलटी मारली पाणी म्हणून पाय खाली गेला. आवडा भयंकर रस्ता ना, जवळजवळ अर्धा तास आम्ही चालतो पण गाडी जवळ काही पोचत ना अजून. नुसतं खरं येईल ना चपली नली
बोलतोय.
ज्याला पाणी पण नशीब. आता चला फटाफट जाऊ आता घरा, मस्त फ्रेश व्हा.
लास्ट दिवस आहे, उद्यापासून गायब हो, उद्यापासून पाऊस वर गायब हो.
हा बोलता उद्या लास्टचा दिवस पाण्याचा ना दिलेला, पण काय गॅरंटी नाही ना किती पण पाडतं पाणी.
लास्ट दिवस आहे. हो
दिवसांशी शंभर वेळा येतं ना, राशी जोराने येतं ना पाणी. मी जवळजवळ हप्ता ना आलो घराच्या बाहेर नाही निघलो आली.
मला कंटाळा आलता.
ते नशीब तुम्ही आल्या भेटले तर चला सोबत म्हणून यायला भेटले, तवरा नाही आला नसतं भेटला मुखात बसलो असतो. आता वापस कसरत इथं पण असते पाण्याशी इलीला बरोबर.
काकाला आहे की
कातला थांबा इकडून नको बाबा चल.
अरे हो डगर बघू शकतो मित्र कसं रस्ता पाण्याच्या जायला लागतं. असते एकदा पर वाचल्या वापस ना पराजा. हा चला आता, अरे वा वापस इकडे बघा कसं काम पच्चीस. हा का बोलता यो फिरून झाला आपल्याला जास्त. हम्म मित्र बघू शकता कशी कसरत चालली आमची. आवरे गवतांशी जायला लागतं, जवळजवळ छाती जाते गावात झाली मित्र. कमरेच्या वरतीच आहे, कमरेच्या वरतीच आहे. ही बघा मित्र खेकर, आम्ही खेकर बोलता, तुम्ही खेकडा बोलत असाल. बघा कसं काम पच्चीस. कोणाला यायचं असेल आमच्यावर मासं पकडा सांगा, असे गवतांचे नाव तुम्हाला पण ना ग. कसं भयंकर रस्ता मित्र.
दोनच मित्र बोल माझे, दोनच मित्र बोललो माझे.
हा हो ना, मामाचा एकदम जुना जुना तो सोना
दगडा
दगडा असू दे, पराल तर मग तुमचे लागलं आम्हाला काय. माझ्या हवडाईट झाले पहिलेच ना, मामाने आणले अशा ठिकाणच्या. माझी हिंमत ना राशी भीती वाटते. भीती म्हणजे जनावरांची, दुसऱ्या कोणाची ना.
आम्हाला भीती म्हणजे काहीच नाही.
तुम्हाला भीती ना, मना भीती आहे ना. अच्छा पण कारण का ते रात्री नाईटला चिंबोरी गेलो ढांगांच्या मान्य गेली पाहिजे कालच्या. आवरा हवा दशा झाली ती, रातभर झोपलो नव्हतो हवा.
काय
हा मग रातभर म्हणजे जवळजवळ चार वाजेपर्यंत दांडूक घेऊन मी बसल्या.
येतं का नाही?
येते का ना कसरत कसरत. त्याला बस झालं का रस्त्यावर एकदा पोहोचलो म्हणजे मोकला. कुठं हाव कुठं नक्की चुकल्या असं वाटतंय.
हो मी आता रस्त्यावर निघलो आपण.
निघलो ना, हो निघलो निघलो. चला पटापट. कालोख पण झाला, जवळ साडेसात वाजायला आला आता. चला आता आम्ही रस्त्यावरती पोहोचलोय, आता चाललो घरी. चला मामा पण आता टाटा बाय बाय करतात. अरे बाबा दम पण आवरा लागले आज, मजा पण खूप आली नाही, फक्त रस्ता लय डेंजर होता मित्रांनो.
मजा आली आज, मजा आली, खूप मजा आली. पावसामध्ये पण भिजलो.
चला तर व्हिडिओ आता इथेच एंड करतोय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर कोणी चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.